नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपण दाखवत आहे शनिवार बाजार शिरूर भाग 3. तर मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. खूप छान सुंदर आपण सर्व शेळी, मेंढी, बोकड पिल्ले काय असतील त्यांच्या किमती जाणून घेतलेल्या आहेत. तर मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक कमेंट्स करा आणि आपल्या इतर मित्रमंडळींना हा व्हिडिओ शेअर करा, एवढीच विनंती करतो आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करत आहे. काय किंमत आहे? 8,000. काय किंमत सांगताय? मादे काय किंमत सांगताय त्यांची? 6,000.
काल तिकडे बकरं मोठं लांब.
मग काय आणि ह्याला शेत काय कळत नाही.
ते आपण एक तिकडे टाळूबायला नेलं, परत एक आपण मीन अजून.
काय आणले?
काय नाही, आलोय कॉकर बघायला.
होय. हा भरपूर क्वालिटीचा माल बाजारामध्ये आलेला आहे.
बघा तुमचे कलर, तुम्ही म्हणता तुमचे.
काय किंमत सांगली बाबा?
हो,
काय किंमत सांगताय?
सांगतो 7,000.
7,000.
नाही व्हायचं मग. पाच मिनिटांना पाच.
भाऊ, काय किंमत सांगताय?
त्यांचे सांगतो 9,000 रुपये.
9,000. काय मागितले वगैरे कसे?
7,500.
7,500. मग गाव कोणतं तुमचं?
वाघाळ.
वाघ.
7,000.
किती किती बकरी आहेत आपल्याकडे सगळ्या?
100 एक आहे.
100 का? अरे वा. शेळ्या वगैरे?
शेळ्या आहेत ना, 30 शेळ्या आहेत.
होय. काय विक्री वगैरे साठी असतात?
असतो ना, इकितो पण असं म्हणजे घेतो इकितो आपले.
होय. काय मोबाईल नंबर सांगताय का तुमचा?
ए, मोबाईल नंबर सांग रे.
पहा, यांच्याकडे चांगल्या क्वालिटीच्या.
7709389523.
परत एकदा सांगा.
7709389523.
तर पहा, यांनी नंबर वगैरे सांगितलेला, यांच्याकडे शेळ्या वगैरे विक्रीसाठी असतात. तर ज्यांना खात्रीशीर शेळ्या घ्यायच्या असेल यांनी नक्की यांच्या नंबरशी कॉन्टॅक्ट करून यांच्याशी संपर्क करायचा आहे.
8.5 दिले. यांचं एक तासापासून मागं लागलं, एक तास, एक तास. काय खरं या माणसाचं, खरंच नाही. घोडेगाव. हो, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
हे बघा, हो मामा, इकडे बघा. हे बघा, हे कोकरं आपण दिलेले आहे शिरूर बाजारामध्ये.
हां हां, बोला बोला.
सगळे विजापुरी जातीचे बकरं दिलेले आहे. कोकरं दाखवू शकता आपण, 10 कोकरं दिलेत.
काय रेटने दिलेत?
ते 7,500 रुपयांनी दिले दादा.
पहा, हे विजापुरी जातीचे आहेत आणि 7,500 यांनी सर्व दिलेले आहेत. कोणी घेतलेत?
हे काय मामांनी घेतले.
तुम्ही घेतलेत का? कसे घेतले तुम्ही?
हे 7,500 घेतले.
आता हे तुम्ही पाळायला घेतली घरी?
पाळायला गेले.
किती दिवस सांभाळणार यांना?
ही 3 महिने सांभाळणार,
3 महिने सांभाळणार. 3 महिने सांभाळल्याच्या नंतर परत विक्री.
परत विकायचे.
तर पहा, यांचा खूप चांगला बिझनेस आहे. बाजारामध्ये खरेदी करायचं, 3-4 महिने त्यांचं संगोपन करायचं आणि परत आपला नफा आला का विकायचं. तर खूप चांगल्या क्वालिटीचे पहा. हा, तुमच्याकडे काय उपलब्ध असतात का?
काय उपलब्ध राहते दादा.
तर पहा, यांच्याकडे कायम उपलब्ध असतात. जर कोणाला पाहिजे असेल तर यांच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचे. यांनी नंबर सांगितलेला आहे. परत एकदा नंबर सांगा तुमचा.
8788850211.
पहा, यांनी नंबर सांगितला. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्कीच यांना यांच्या नंबरवरती आपल्याला मिळतील. काय किंमत सांगताय?
सांगायला 8.5 नाही.
सांगायला 8.5 नाही. कोणती जाते हो? काय विजापुरी दिसतात. काय तुमचा मोबाईल नंबर वगैरे सांगता?
सांगू 8766851992.
गाव कोणतं?
घोडेगाव.
घोडेगाव. तर पहा, यांच्याकडे कायम उपलब्ध असतात. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता यांच्या नंबरवरती.
त्याला फोन करून बोलू तिकडं.
काय किंमत सांगितली यांची?
हा,
काय किंमत सांगितली?
50,000.
50,000 सगळ्यांची. बाबा नमस्कार, काय सांगता किंमत? सांगायला 2500. खाली दोन पिल्ले काय? पाठ बोकडे?
पाटाचे दोन्ही.
हा, दोन्ही पाठीचे.
दोन्ही पाटाचे.
पहा चांगली शेळी, बाबा 25,000 रुपये किंमत सांगतात. गाव कोणतं तुमचं? हिंगणी. आपली घरचीच आहे ना? घरची शेळी बाबांची, चांगल्या क्वालिटीची आहे. काय तुमचा मोबाईल नंबर येईन का सांगता? घरी किती शेळ्या आहेत? अरे वा, मोबाईल जर नंबर जर सांगितला असता का, इथं बाजारात जर नाही खपली तर तुम्हाला एखादा गिराईक घरी सुद्धा घ्यायला येतं बाजारात बघून.
फोन आला असता.
हा फोन येतो आणि जर त्यांना पसंत झालं तर तुमच्या घरी येऊन सुद्धा घेऊन जातात. नंबर वगैरे सांगायला पाहिजे होता.
नंबर लिहून ठेवायचा का खिशात?
हो नमस्कार, काय किंमत आहे याची?
नमस्कार नमस्कार. सांगायला 34,000 आहे.
सांगायला 34,000 आहे. कोण 34,000 रुपये सांगायला किंमत आहे.
32ला द्यायची, 32.
कोणती जाते?
लिफ्ट बघा ना ते.
प्युअर विठ्ठल आहे का?
तेच सांग बोला. पाट बोकड.
पहा प्युअर विठ्ठलची आहे, सांगायला 34,000 रुपये किंमत आहे. कानाची लेंथ वगैरे बघा, नाकाचा पंच आणि खाली खाली दोन काय आहे?
कानची लेंथ बघा. रामकृष्ण अरे हो बस क्या बाय.
पाठ बोकड आहे. चांगल्या क्वालिटीची पिल्ले आहे बघा,
लाईक करून बोलू.
यांची पण क्वालिटी चांगली आहे.
लाईक करो जरूर.
तर कमी सरस करून नक्कीच देतील. तुमचा नंबर सांगा बरं.
9689031959.
गाव हिंगणी.
हिंगणी.
पहा यांनी नंबर वगैरे दिलेला आहे आणि यांची इथं जर समजा नाहीच बाजारामध्ये खपली तर ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट केलं तर घरीसुद्धा मिळेल. हा घरीसुद्धा जाणार. चांगल्या क्वालिटीची शेळी आहे बघा, पुऱ्या मापाची मोठी आणि शिवाय बिट्टलची.
आणि एडिट करा नंबर त्यांच्या स्क्रीनवर. नंबर सांगा.